उपवासाला काही वेगळं खायचं असेल तर या नवरात्रीत तुम्ही हा साबूदाणा पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा sabudana vada, वरीच्या तांदळाचा भात असे बरेच पदार्थ बनवले जातात. पण तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तुम्हाला तर आज मी तुम्हाला उपवासाचा पराठा बनवून दाखवणार आहे. उपवासाला काही वेगळं खायची इच्छा असेल, काही वेगळं बनवायची इच्छा असेल तर हा पराठा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मंडळी, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा पराठा बनवण्यासाठी एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये एक वाटी साबुदाणे घालायचे. साबुदाणे स्लो गॅसवर परतवून घ्यायचे, चांगले खरपूस भाजून घ्यायचे. याचा कलर चेंज करायचा नाही, फक्त हे परतले पाहिजे, कुरकुरीत झाले पाहिजे. आता दोन मिनटं हे साबुदाणे चांगले मी परतवून घेतले आहेत. थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साबुदाणे काढून घ्यायचे. साबुदाणे जास्त वेळ परतवायची गरज नाही, हलके थोडेसे गरम करून घ्यायचे. आता याची बारीक पावडर करून घेऊया. तर हे बघा, मी बारीक पावडर अशी केलेली आहे. ही पावडर बारीक झाली असली तरी यामध्ये बारीक साबुदाण्याचे दाणे असतात. तर ही पावडर आता चाळून घेऊया. हे बघा, भरपूर दाणे यामध्ये राहिलेले आहेत. ही पुन्हा तुम्ही बारीक करून घेऊ शकता आणि त्याचा वापर करू शकता. आता इथे मी एक उकडलेला बटाटा घेतला आहे. बटाटा देखील किसून घ्यायचा. तुम्हाला पराठे जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही साहित्य घेऊ शकता. तर एक बटाटा मी असा चांगला उकडून घेतला आहे. उक-, चांगला उकडून घ्या म्हणजे तो चांगला किसला जातो. तर हा आता चांगला किसून घेतला आहे. आता यामध्ये काही साहित्य घालूया. तर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं घालायचं, थोडीशी चिमूटभर साखर घालायची, चवीप्रमाणे सेंधव मीठ घालायचं उपवासाचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता सगळं साहित्य मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे पाण्याची गरज लागत नाही. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही इथे थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर मला गरज वाटत नाही इथे पाण्याची. सगळं व्यवस्थित मिक्स करून जसं पीठ मळतो त्या पद्धतीने हे चांगलं मळून घ्यायचं. जितकं चांगलं मळाल तितके पराठे चांगले बनतात. तर हे बघा, पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता पराठे बनवण्यासाठी याचे उंडे म्हणजेच गोळे बनवून ठेवूया. एकदमच बनवून ठेवले की पराठे लाटणे सोपे जाते, सारखं सारखं आपल्याला बनवायची गरज नाही. तर हे बघा, एक बनवून दाखवलं आहे, अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. हातावर घेऊन असं पीठ चांगलं हे मळून घ्यायचं आणि त्यानंतर याचे गोळे म्हणजेच उंडे बनवायचे. तर एवढ्या साहित्यामध्ये इथे मी चार उंडे बनवले आहेत. तुम्हाला किती मोठे पराठे बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता हे लाटून घ्यायचे आहेत. तर लाटण्यासाठी तुम्ही भगरीचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ, अ, वापरू शकता. तर मी इथे साबुदाण्याचंच पीठ घेतलेलं आहे. आता हे लाटून घ्यायचे. साईडनं हे कट होत आहेत, फाटतायत तरी काही हरकत नाही. पराठा लाटून झालेला आहे. आता एक डब्बा घ्यायचा आणि याला असा गोल शेप द्यायचा.
यामुळे दिसायला सुद्धा हे चांगले दिसतात. तर हे बघा, एक पराठा आपला लाटून झालेला आहे. सावकाश हा पराठा उचलायचा. हा बघा, तुम्हाला अजून एक पराठा मी लाटून दाखवते. तर दुसरा पराठा देखील असाच लाटून घ्यायचा आहे. पीठ लावायचं गरज असेल तेव्हा आणि असं लाटून घ्यायचं. यानंतर डबा घेऊन याला शेप द्यायचा. तुम्ही डबा घेऊ शकता किंवा झाकण घेऊ शकता. यामुळे याला गोल आकार येतो आणि दिसायला देखील चांगले दिसतात. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचे मोटिवेशन मिळत राहते. याच्या साईडच्या कडा जे पीठ उरलं आहे त्याचा वापर आपण पुन्हा करूया. तर हे बघा, दुसरा देखील पराठा आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे बनवून घ्यायचे. तर चार पराठे हे बघा मी आधीच बनवून घेतले. आधीच बनवून घेतले म्हणजे लगेच आपल्याला हे शेकता येतात. आता इथे मी पॅन गरम केलेला आहे, तुम्ही तवा देखील घेऊ शकता. यावर हा पराठा घालायचा. गॅस मीडियम ठेवलेला आहे मी, फास्ट करू नका. आणि हा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. उलटून पालटून याला घ्यायचा आहे. चांगलं कलर चेंज होईपर्यंत चांगला परतवून भाजून घ्यायचा. आता याला तूप लावायचं आहे. तुम्ही तेल देखील लावू शकता, तर मी तूप लावलेलं आहे. एका बाजूने तूप लावल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील तूप लावायचं आहे आणि चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. मंडळी, हा पराठा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप युनिक रेसिपी आहे. आपण तेच तेच sabudana khichdi किंवा sabudana vada खात असतो, तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही हे पराठे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही पाहू शकता याचा आता कलर चेंज झालेला आहे. आता हा पराठा काढून घेऊया. पहा काय मस्त कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे देखील बनवून घेऊया. तर मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, उपवासाला नवीन काही बनवायची इच्छा असेल तर अशा पद्धतीने खरपूस खमंग खुसखुशीत साबुदाण्याचा पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा. खूपच चविष्ट लागतो, बनवायला सोपा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा नरम मुलायम पराठा तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हा उपवासाचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.